मी आज तयार केला आहे शुगर फ्री गाजरचा हलवा. त्यामध्ये खवा घातलेला नाही, साखर न घालता शुगर फ्री गाजरचा हलवा तयार केला आहे. नमस्कार, मीरास रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. मी आहे मीरा. आज तयार केले आहे गाजरचा हलवा, ते पण साखर न घालता आणि खवा न घालता अशा पद्धतीने गाजरचा हलवा केलेला आहे. ज्यांना साखर आहे त्यांना हा गाजरचा हलवा चालतो, ज्यांना साखर नाही त्यांनाही चालतो. खूप छान टेस्टी असा मी गाजरचा हलवा तयार केलेला आहे. इथे मी गाजर ताजे फ्रेश घेतलेले आहे. गाजराची वरची साल मी काढून घेणार आहे आणि किसूनही घेणार आहे. पाहू शकता तुम्ही, गाजर मी फ्रेश आणि चांगले घेतलेले आहे. आता स्वच्छ धुवून घेऊन गाजराची वरची मी साले काढून घेतलेली आहे आणि खालचाही हिरवा भाग मी काढून घेतलेला आहे. आता मी किसून घेणार आहे. गाजर मी किसून घेतलेले आहे. पाहू शकता अशा पद्धतीने मी गाजर किसून घेतलेले आहे. येथे मी एलदोडे घेतलेले आहेत, एलदोडे सोलून घेतलेले आहेत. पाहू शकता गॅसवरती कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये मी तूप घालणार आहे. या सर्व साहित्याचं प्रमाण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे, पाहू शकता तुम्ही. आता मी तूप घातलेलं आहे. तूप थोडंसं गरम होऊन द्या. तूप गरम झाल्यावर मी ते किसलेले गाजर घालत आहे. जे तुपामध्ये आपण हे गाजर भाजून घेणार आहे, जेणेकरून गाजराचा स्वाद चांगला लागेल. याकरता तुपामध्ये आपण हे गाजर भाजून घ्यायचे आणि गाजर हलवा हा टेस्टी लागतो. तुम्ही येथे साखर घालूनही गाजरचा हलवा करू शकता. मी गाजर परतून घेतले आहे तुपावरती, पाहू शकता. आता मी त्यामध्ये सोललेले वेलदोडेही घातलेले आहेत, पाहू शकता. आता मी थोडंसं हलवून घेत आहे, जेणेकरून गाजरचा हलवा करपू नये याकरता.
एक दोन मिनटं परतून घ्यायचं गाजराचा किस. कमी कमी साहित्यात हा गाजराचा हलवा तयार केलेला आहे. आता मी बदाम मिल्क पावडर घालत आहे, याने टेस्ट स्वाद वाढतो. गाजराचा हलवा खूप छान आणि टेस्टी लागतो. बदाम मिल्क पावडर ही ऑप्शन आहे, त्याऐवजी तुम्ही दुसरंही काहीही घालू शकता. आता मी थोडंसं परतून घेत आहे. आता थोडंसं दूध घालत आहे. दूधही ऑप्शन आहे, तुम्ही दूधही घालू शकता. आता मी ते शुगर फ्री पावडर वापरली आहे, ती मी घालत आहे. याऐवजी तुम्ही गूळही घालू शकता किंवा खडी साखरही घालू शकता. किंवा तुम्हाला साखर घालून करायचं आहे तसाही तुम्ही गाजराचा हलवा करू शकता. आता इथे मी ड्रायफ्रूट घालत आहे. माझ्याकडे इथे माझ्याकडे काजू उपलब्ध आहे, मी काजू घालत आहे. तुम्ही बदाम पिस्ताही घालू शकता. थोडा वेळ आपण परतून घेऊन आणि एक दोन मिनटं झाकून ठेवणार आहोत, जेणेकरून गाजराचा हलवा मऊ शिजला जाईल आणि व्यवस्थित छान होईल. पाहू शकता गाजराचा हलवा व्यवस्थित छान शिजलेला आहे आणि मऊही झालेला आहे. मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे गाजराचा हलवा. तुम्हाला माझा गाजराचा हलवा कसा वाटला कमेंट करून सांगा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओ पाहता येईल.